खोटं बोललो तर माझ्या आई रात्री म्हणली होती, गेल्या वेळेला काय झालं कोणी हरामखोराने केलं नाही. आज सुद्धा आपली राजकारणी आलेल्या काय म्हणली माहितीये का, की तपास चालू आहे, आरोपी हजर आहे, आरोपी पकडलाय. गेल्या वेळेला जेव्हा ती घटना घडली होती ना, सगळ्यात जास्त तो सागर तिच्यावर फिरत होता. सागर जरा दोन मिनिटं आपलं बोलावं तुला, सागर जरा सांग गेल्या वेळेला काय झालं. सगळ्यांनी सागरचं तोंड नाही का, ह्यो गावातला एक माहिती त्या सागर बरोबर उभा होता का गेल्या वेळेला? होता का सागर बरोबर? हा हा एक एक माहिती सागर बरोबर नव्हता. थांबा, शांत बसा. सागरला बोलू द्या, सागरला बोलू द्या. गेल्या वेळेला काय झालं सागरला बोलू द्या.
निकिता अनिता पवार ही एक व्यक्ती होती, तिला कोणी सुद्धा गावातला एक आला नाही. माझ्या नावाने केस घेतली पण गावातला मायचा लाल कोण आला नाही. पोलीस स्टेशनला या चव्हाण कुठे या चव्हाण चला चला पुढे घ्या चला घ्या, कोण सुद्धा आलं नाही. आमच्या भावकीतली कोणा कोणाची कुणा पोरं नेली, माझी पोरगी पोरग सगळी नेली, हवालदारापाची नेली, त्यांचं दबाव घेतलं. असं झालं, तू बघितली किती वाजता, कॉल किती वाजता, काही केलं नाही. हे असंच बघत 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 संपवून टाकले. आमच्या वडिलाची शेवटी सही घेतली, संपवून टाकले.
बास का, ह्याच्या पलीकडे सागरच्या तोंड तुम्हाला काय ऐकायचं काय? थांबा, खाली बसून बोलू नका, ऐका, खाली बसून बोलू नका. थांबा थांबा, दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं थांबा. ह्याच्या पलीकडे तुम्हाला सागरच्या तोंड काय वेगळं ऐकायचे? स्वतः सागर गेल्या वेळेला तपासात होता, बंद झाली, बंद तपास बंद झाला तो सही घेतली यांनी. हे सगळे डिपार्टमेंट आहे, हरामखोर आहे. या डिपार्टमेंटला का नाही, थांबा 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 थांबा. या डिपार्टमेंटला कुठल्या आमदाराचा खासदाराचा फोन गेला असता का नाही, रातभर पळाली असती. आज इथं खून झालाय का नाही, दहा पिंजरा उभा राहायला पाहिजे होतं, दहा पिंजरं. आज इथं एक पिंजरा आहे. ह्याच्यावरून आपल्या गावाची लायकी ओळखा की डिपार्टमेंटला सुद्धा माहिती आहे की ह्या गावात हांडगे आहेत सगळी, कुणीही स्टंट घेणार नाही, कुणीही स्टंट घेणार नाही. डिपार्टमेंटला चांगलं माहिती आहे गावातले हांडगे आहेत राजकारणी. एक आमदार खासदार इथं कोणाला नाही बोलाय. काल बसलं एक पिंजरा आला इथं चाललंय मिठवा मिठवा इथनं. आरोपी इथनं हजर झाल्याशिवाय बॉडी चालायची नाही, ही जबाबदारी बायकानं तुमची, ही तुमची जबाबदारी, ही आमची नाही, माझी नाही, ही तुमची जबाबदारी. बॉडी चालवायची नाही अजिबात, समोर कोणी असल्यावर बॉडी हलवायची नाही, ही जबाबदारी तुमची आहे.
आज आमच्या शाळेच्या पोरी सुद्धा सुरक्षित नाही त्या.
आज तीच परिस्थिती आहे. रस्त्यावर झाले, आज वाड्यावरती राहणाऱ्या मुलींची काय अवस्था आहे?
सांभाळायचा कशा?
आज वाड्यावरती मुलीला कुठं पाठवायचं म्हणणार नाही. आज सगळे निवडणुकीला उभे राहिलेले विद्यमान सगळे माझी एक सुद्धा रस्त्याने गेला तयार नाही की हजर राहावं म्हणून. नुसते येऊन द्यायला दुखावड्यात सामील राहणार होय. सागर झालं, चुकीचं झालं, आम्ही तुझ्या दुःखात सहभागी आहे. गाडी घालायचं आपल्या दुःखात सहभागी तुमचं. हा?
एक व्यक्ती गावातला सकाळपासून आला, मी रात्री बसलोय बघतोय, नुसती राहा युवक सुद्धा एवढे सगळा मॉब रात्री पेटाय पाहिजे होता, एवढी पोरं आहेत गावात, सगळा रात्रीत मॉब पेटाय पाहिजे होता.
दोन वर्ष झालं रडतीया, काय तिला न्याय
दोन वर्ष ह्याने तपास करून ह्याचा करून तपास बंद झालाय. आज सुद्धा काय करणारी आरोपी संशयित आहे हो का? ऐका ऐका बिचारीचा मनोगत, ज्याच्यात जातय का ना, ज्याच्यात जातय त्यालाच माहिती आहे बिचारीचा मनोगत.
माझ्या काय
ऐका तुम्ही, रडू नका, थोडं बोला.
माझी पोरगी कुणाच्या मध्ये साथ नसताना माझ्या पोरीला
ऐका ऐका लागा, लाजा वाटू द्या.
टाकली आणि नाही नॉर्मल आहे म्हणून सांगितलंय. म्हटलं केस केली. माझ्या पोरीचा शोध नाही घेतला. माझ्या पाठीमागं कोणी नाही.
काय तर लगा राहू द्या काहीतरी परत तकलीफ नाही पाहिजे का?
त्याची बरबादी केली. आणि आता हे दुसरे हे काय चाललंय?
किंवा हमला माऊलीचा बघा नका, तुमच्या घरी उद्या होणार आहे, कोणाच्या आपल्या घरी होणार आहे उद्या.
चांगले पोरगीचं काय हे झालं नाही ते खाली होतंय, कुणाला माहित पडेना. कसा होतंय? पोरगीला
आज ह्या बिचारीच्या घरी कोण नव्हतं बघाय, कोण लगा उभं राहिलं नव्हतं. सागर एकटा गेला होता, त्याला बघायला लागले बाई. सागर गेला होता त्याच्या बघा, त्याला बघायला लागले. गोड्या अजिबात सागर आलं पाहिजे नाही, कुणाचा माहीत आला कोण नाही तुम्ही बघू द्या आता इथं. अजिबात राजकीय माणूस कोणाला पाहिजे इथं. तो फक्त आलू नका सागर, सगळं गाव नाही अख्खा भाग येईल भाग. कुठं व्हायरल करायचे ना उद्या, अख्खा भाग इथं उभा राहिला पाहिजे भाग. आज दोन दिवस उपास आहे समजा इथं हलायचं नाही, दिवस रात इथं हलायचं नाही, उपास आहे समजा बायकांनी. नवरात्र दोन दिवस उपास असतात, दोन दिवस इथं हलायचं नाही. अख्खा भाग येईल सागर. आरोपी समोर राहण्यासमोर आरोपीचं नाव जाहीर करत तोपर्यंत इथनं विषय पुढे न्यायचा नाही. आरोपीचं नाव जाहीर पाहिजे इथं. जाहीर. ह्यांची कायद्याची पळवाटाची भाषा यांची ऐका. कायद्याची पळवाट कशी असते ह्यांच्याकडून ऐका बरं का सगळ्यांनी. आता कायद्याची पळवाट कशी असते, एखाद्या सात वर्षातली शिकणाऱ्या मुलीचा खून झाल्यावर कायद्याची पळवाट एकाच ठिकाणी पन्नास फुटावर दुसरा खून होतो, त्याचा तपास लागत नाही. आज त्याच्यावर सागर गेला म्हणून त्याच्या मुलीचं असं झालं. आज यांची कायद्याची पळवाट काय आहे बघा, पळवाटच म्हणते त्याला. जमणार नाही हो.
ऐका, असू द्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. या गु या गुन्ह्याचे फक्त ऐकून घ्या, ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या. या गुन्ह्याच्या दृष्टिकोनातून आपल्या ताब्यात आरोपी आहे.
सगळं ऐकून घ्या. काही आपल्या महाराष्ट्रातला कायदाच आहे हो. खून करायचं, अटक करायची, दोन तीन महिन्यानं जामिनावर बाहेर यायचं आणि विषय मिटाला. कोण माहिती नसतो व्हायचं. आपल्या महाराष्ट्राचा कायदा तसा आहे. कुठलंही प्रशासन असलं, कुठलंही, आपल्याला काही देणं घेणं नाही. सगळीकडं हा कायदा असाच आहे. आरोपी हजर आहे, घेऊन जाते, केस चालेल, त्याच्यावर परत बाहेर येईल, तारीख मिळेल, त्याच्यावर आयुष्यभर सागऱ्याने ती दोन वर्ष भोगलंय. आता दुसऱ्यासाठी सागरनं दोन वर्ष भोगलं, आता स्वतःसाठी भोगल. ह्याच्या पलीकडे दुसरं काय होणार नाही हो. गेल्या वेळेला दोन वर्ष भोगलं सागरनं, आता स्वतःसाठी भोगल. ह्याच्या पलीकडे काय होणार नाही. आपल्या महाराष्ट्रातला कायदाच आपल्या भारतातला तसा आहे, काय होत नाही. आता कायद्याची पळवाट काढा म्हणलं का नाही, इथनं गेलं ती माघारी, इथनं गेलंय.
आज सागर भाऊजींनी ज्या निकितासाठी लढले, आज माझी मुलगी मी स्वतः माझ्या नवऱ्याने मी सपोर्ट केला पूर्णपणे. तुझ्यामुळे जर तिचा न्याय तिला न्याय मिळत असेल तर तू काय असेल ते स्पष्ट बोल. जर मग त्यांच्या मुलीला करत असेल तर मी माझी मुलगी कुठं ठेवू आणि काय करू? तीन मुली आहेत, मी आज कुणावर सपोर्ट म्हणजे कुणावर लक्ष ठेवू ते सांगा. आणि मला आता सांगा, सगळीकडे सांगतात की लेक वाचवा, आता लेक वाचवायचं नाही मारून टाकाल म्हणजे हेच विचार झाला ना. आता लेक काढाय म्हणजे जन्मालाच घालायचं नाही हेच ना. आज मुलगी घराच्या स्वतःच्या घरात सुरक्षित नाही तर ठेवायची कुठं, ह्याचा प्रश्न आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला पाहिजे नाही तुला झोपायला पाहिजे त्या पाहिजे.
आज आज या माऊलीचं खरंच आहे बरं का, रस्त्याकडे जर असं होत असेल तर वाड्या वस्तील्या मुलीचं काय होईल? वाड्या वस्तील्या मुलीचं काय होईल? रस्त्यावर मुलीचं जर असं होत असेल.
उद्या नाही मला तो पाहिजे. माझ्या मुलीला मी किती दिवस आत ठेवू?
या
आम्हाला न्याय पाहिजे. आमच्या पोरी
ऐकून घ्या माऊली, ऐकून घ्या, ऐकून घ्या. आरोपी ताब्यात आहे. मला फक्त कायदेशीर प्रोसेस.
हॅलो, हो माय माऊली, तुमच्या पाया पडतो मी. तुमच्या जेव्हा ताकद लागणार आहे, ह्या माणसांच्या जेव्हा माझ्या जेव्हा लागणार नाही. माय माऊली, मी तुमच्या पाया पडतो, तुमच्या जीवावर ह्या विषयात ताकद लागणार आहे, या माणसांच्या जीवावर लागणार नाही. लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या जीवावर लागणार आहे, माझ्या जीवावर ह्यांच्या जीवावर लागणार नाही. तुम्ही काय करायचं तुम्ही ठरवा, तुमच्या जीवावर लागणार नाही. तो कायदाच यांचा असा आहे, आरोपी गावलाय, त्याच्यावर कोर्टात केस होणार, त्याच्यावर तारखा होणार, त्याच्यावर आरोप सिद्ध होतोय का बघणार. गावात आपल्या झालेला आहे घटना, गावात घटना झालेलं काय झालंय बघा.
पहिला ऐकून घ्या. कायद्याप्रमाणे चालणार का कायद्याच्या बाहेर चालणार आहे कोण?